सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या म्हणत असते की हे सगळे भास मला असे का होत आहेत, हे सगळं काय घडतंय, हे फक्त माझ्याच बाबतीत घडतंय की अधिराजला पण हे सगळे भास होत आहेत? ह्या सगळ्या बाबतीत अधिराजशी मला बोललं पाहिजे आणि त्याच्याशी बोलूनच या गोष्टीवर तोडगा निघू शकतो आणि या गोष्टीवर बोलल्याशिवाय निष्कर्षापर्यंत पोचणार नाही. हे फक्त माझ्याच बाबतीत होते की त्याच्या पण या सगळ्याचा विचार केला पाहिजे. बसून बोलल्याशिवाय काही मार्ग निघणार नाही असा विचार तिच्या डोक्यामध्ये आता सुरू असतो आणि या सगळ्या भासांमुळे ती खूपच घाबरलेली असते. नंतर अधिराज लवलीला म्हणत असतो की लवली, दे मला ही खीर. लवली म्हणतो की नाही, ही तुझ्यासाठी नाही, ही माझ्यासाठी आहे. तू माझं ऐकतोस का कधी जे मी तुझं ऐकू? तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की अरे, ज्याचा वाढदिवस असतोय ना त्याचं तोंड गोड करायचं असतं, दे मला, असं म्हणून तो आता सांगतो. आणि त्यानंतर सावरीला म्हणतो की अगं सावरे, लवकर वाटी चमचा आण की. नंतर मग आता सावरी तिथे वाटी चमचा आणते आणि लवली त्याला म्हणतो की मग तुला हवी आहे ना खीर, मग घे खीर, असं म्हणून तो त्याला आता खीर देतो. त्यानंतर नित्या येते. नित्या आल्याबरोबर ईशान समोर येऊन म्हणतो की वा वा, you are looking so beautiful, खरंच खूप छान दिसतेस तू आणि तुझ्यासाठी हे बड्डेचं गिफ्ट, हॅपी बड्डे. तेव्हा मग तिथे शेखरदाजी येतात आणि म्हणतात की एक एक मिनिट, तुमचं ते गिफ्ट जरा एक मिनिट बाजूला राहून दे आणि मी जे काय म्हणतोय ते घ्या, ही खीर आहे, असं म्हणून आता मी खीर बनवली असं म्हणून तो खीर देतो. ती म्हणते की कोणी बनवली? तेव्हा तो म्हणतो की माईने बनवली. नित्या म्हणते की माईने? कोण माई? मग त्यानंतर शेखरदाजी म्हणतात की अहो मायेने बनवले मी माझ्या हाताने, असं म्हणून तो तिला खायला सांगतो. तर इथे अधिराज व नित्या दोघंजणही एकत्रच खीर खातात आणि त्यानंतर खीर खाल्ल्यानंतर दोघांच्याही डोकीमध्ये एकदम काहीतरी आल्यासारखं होतं. दोघंही विचार करू लागतात की ही चव कधीतरी खाल्ली. त्याचप्रमाणे नित्याला माईचे भास व्हायला लागतात. बाजूला कोणीतरी बाई उभी आहे देवीसमोर हे दिसू लागतं. तर इथे माईला देखील संकेत मिळालेला असतो की पोरांच्या तोंडात खीर गेली. ती देवापुढे हात जोडत म्हणते की त्यांना ती खीर ओळखीची वाटू दे. तर इथे अधिराज एक चमचा खाल्ल्यानंतर पुन्हा पटापट त्या खिरीची वाटी तो संपवून टाकतो आणि लवकर लवकर खाऊन टाकतो. हे सगळं लवली बघत असतो आणि लवलीला हे सगळं बघितल्यानंतर लक्षात आलेलं असतं की माई जे म्हणाली ते खरं, अधिराज हा जयदीप आहे. तेव्हा मग विमल म्हणते की अरे पोरा, इतकी पटापट खीर का खाऊन टाकली, इतकी आवडली तुला? तेव्हा तो म्हणतो की अगं मला ही चव ओळखीची वाटली. नंतर इथे नित्या ती खीर खाते आणि ती पूर्ण हरवून जाते. ईशान विचारतो की काय गं नित्या, काय झालंय? तेव्हा शेखरदाजी म्हणतात की त्यांना चव ओळखीची वाटली असणार. मग नित्या म्हणते की मी तर माझ्या आयुष्यात पहिल्यांदा खीर खाल्ली, मग तुम्हाला कसं कळलं की ही चव ओळखीची आहे ते? तेव्हा शेखरदाजी म्हणतात की तसं नाही हो, तुम्ही असे शांत उभ्या राहिला म्हणून मी अंदाज लावला की. नंतर बाहेर ढोल ताशांचा आवाज येऊ लागतो. त्या म्हणते की बाहेर कसला आवाज येतोय हा? तेव्हा तोही म्हणतो की मलाही काही कळत नाहीये.
नित्या आता ती खिरीची वाटी तिथेच ठेवते. शेखरदाजी म्हणतात की आताच कोणाला तरी तडमाडायचं होतं काय? ईशान शेखरदाजींच्याच हातात ते गिफ्ट देतो आणि बाहेर निघून येतात. बाहेर चांगली गावातली पब्लिक जमा झालेली असते आणि मस्त नाचत असतात. तिथे नित्या येते आणि म्हणते की हे सगळं काय आहे? तुला कोणी सांगितलेलं ईशान असं सगळं सेलिब्रेशन करायला? मला नाही आवडत, सांगितलं होतं ना. तेव्हा तो म्हणतो की अगं मी नाही केलं आहे, हे रावसाहेब किंवा वसुंधराने केलं असेल. तितक्यातच समोरून आता अधिराज येतो. अधिराजची रॉयल एंट्री पाहून सगळेजण त्याच्याकडे बघत असतात. नित्या तर आ वासून त्याच्याकडे पाहतच राहते. नंतर मग नित्याला तो म्हणतो की ओ नित्या अधिकारी मॅडम, हे सगळं मी बोलवलेलं आहे, तुमचा वाढदिवस आहे ना म्हणून त्याच्यासाठी. आता तो म्हणतो की हा अधिराज जाधव आल्यावर कुठे पण धमाका झालाच पाहिजे ना, म्हणूनच हा बँड बोलवला. तुमचा आज इतका वाढदिवस आहे म्हटल्यावरती तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या म्हणून मी आलो इथं, असं म्हणून अधिराज आता तिच्याकडे बघतच राहतो. त्यानंतर तो म्हणतो की हे घ्या, तोंड गोड करा, असं म्हणून तो तिला पेढा देतो. आणि पेढा दिल्यानंतर तो म्हणतो की अहो तुमचं वाढदिवसाचं गिफ्ट राहीलच की, म्हणूनच तो खिशातनं अंगठी काढतो आणि ती अंगठी तिच्या हातामध्ये देत असतो. त्याच वेळेला नित्याच्या डोळ्यात पाणी येतं. ती अंगठी घेत असताना तिथून शिट्टी वाजवून अधिराज आवाज देतो. त्याच वेळेला शिट्टी वाजवल्यानंतर पाहुणी सगळ्यांच्या समोर येते. पाहुणीनेही छान असा ड्रेस घातलेला असतो आणि ती समोर येते. नित्याचा हात मात्र समोरच असतो. ती अधिराजकडे अंगठी घेत असते, तो हात तसाच असतो आणि अधिराज मात्र पाहुणीला आवाज देतो आणि पाहुणी तिथून चालत येते. अधिराज हसत हसत आता पाहुणीकडे बघत असतो. नित्याला वाटतं की अधिराज तिच्या हातामध्ये अंगठी घालणार आहे. अधिराजने सगळ्या वाजणाऱ्यांना थांबायला सांगितलेलं असतं. सगळेजण बघत असतात की नेमकं अधिराज काय करणार आहे. तेव्हा पाहुणी अधिराजकडे बघत असताना नित्याकडे तो नकारार्थी मान करतो, मान डोलावतो आणि त्यानंतर पाहुणीकडे वळतो. पाहुणीचा हात अधिराज हातामध्ये घेतो. पाहुणीचा हात घेताना पाहून नित्याचं काळीज आता धडधडायला लागतं. तिला खूपच जास्त त्रास व्हायला लागतो. तेव्हा अधिराज हा बोटात पाहुणीच्याच अंगठी घालतो आणि अंगठी घातल्यानंतर नित्या मात्र तिथेच तसा हात पुढे करून उभी असते. ते पाहून तिला खूपच जास्त धक्का बसलेला असतो आणि तिलाच काय, आजूबाजूला असलेले शेखरदाजी, लवली या सगळ्यांना त्यांच्यामुळे धक्का बसलेला असतो. गौरी आणि जयदीपची साता जन्माची साथ अशी सुटत आहे हे पाहून लवली आणि शेखरदाजी यांना वाईट वाटत असतं. तर ईशानला मात्र खूपच मोठा आनंद झालेला असतो. ईशानला फायनली जे हवं ते मिळालेलं असतं. सगळेजण आता खूपच खुश असतात. आता अधिराज पुन्हा सगळ्यांना वाजवायला सांगतो. अंगठी घातल्यानंतर सगळेजण आता पुन्हा ढोलताशे वाजवू लागतात आणि नाचायला लागतात. आणि तिथे अधिराज हा नित्याकडे बघत हसत म्हणतो की काय नित्या मॅडम, तुम्हाला वाटलं की ही अंगठी मी तुमच्यासाठी आणली? नाही, आणि आणखी एक मीट माय होणारी वाईफ पाहुणी. पाहुणी आणि अधिराजचं आता लग्न होणार आहे. अधिराज वेट्स पाहुणी असं म्हटल्यावर आता नित्या तिथेच उभी असताना पाहुणी ही अधिराजला मिठी मारते आणि अधिराज देखील तिला जवळ घेतो आणि रागाने मात्र तो नित्याकडे बघत असतो. हे पाहून राजमाला देखील धक्का बसतो. आता नित्या ही अधिराजकडे डोळ्यात पाणी घालून बघतच राहते. हे पाहून तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. अधिराज नित्याला म्हणतो की तुम्हाला काय वाटलं की यावेळेला मी परत तुम्हाला अंगठी द्यायला आलोय? तर नाही, तसं अजिबात शक्य नाही. तुम्हालाही माहिती आहे की या अधिराजचं प्रेम काय आहे ते. आतापर्यंत तुम्ही अधिराजचं प्रेम बघितलेलं आहे, आता तुम्ही या अधिराजचा तिरस्कार पण बघाल. आणि हो, नक्की शपथ घेऊन सांगतो की तुम्ही या अधिराजच्या रागाच्या पण प्रेमात पडाल. हे ऐकल्यानंतर आता नित्या तिथल्या तिथे गपचूप उभी असते आणि अधिराजने चांगलाच बदला घेतलेला असतो. अधिराज म्हणतो की आता तुमच्या पुढं मी पाहुणीच्या हातात अंगठी घालून साखरपुडा तर उरकून घेतला, आता पुढं लग्न पण करणार आहे लवकरच आणि त्याचं पण आमंत्रण मी आताच देऊन देतो ना. माझ्या आणि पाहुणीच्या लग्नाला यायचं बरं का नित्या मॅडम, पुन्हा तोंड गोड करा असं म्हणून तो तिला पेढा चारतो आणि ती तो गपचूप खाऊन देखील घेते. अधिराज म्हणतो की चला मी आता निघतो आणि तुम्ही माझा केलेला विश्वासघात आहे त्याचा बदला आणि हिशोब मी बरोबर चुकता करणार. आत्तापर्यंत प्रेम होत, इथून पुढे मी रागाने तो बदला वसूल करणार असं सगळं तो म्हणतो. त्यानंतर मग लवलीही हे सगळं बघत असतो. ईशानला तर भारीच मजा आलेली असते, कारण काही झालं तरीही त्याला पुन्हा ती म्हणजेच नित्या मिळणार असते. अधिराज म्हणतो की लग्नाला यायचं बरं का मॅडम, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणून तो पाहुणीचा हात हातात घेतो आणि त्यानंतर तिचा हात हातात घेऊन तो आता निघालेला असतो. त्याच वेळेला नित्या त्याला आवाज देते की अधिराज तिथेच थांब. अधिराज तिथेच थांबतो. ती म्हणते की मला माहिती आहे की तुला माझा खूप राग आलेला आहे, मी जे काही वागले ते खूप चुकीचं वागले हे मलाही माहिती आहे, पण मी ते सगळं का केलं, कशासाठी केलं मला खरंच माहीत नाही. इतकंच कळत आहे की अधिराज तुझ्यावर माझं खूप मनापासून प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत रे. Nitya weds Adhiraj, Adhiraj weds Nitya. तू प्लीज माझ्याशी लग्न करशील का? मला तुझ्याशी लग्न करायचं आहे आणि मी तुझ्याशिवाय खरंच नाही जगू शकत असं सगळं नित्या बोलून दाखवते आणि तिच्या डोळ्यात खूपच पाणी असतं आणि ते पाहून लवली आणि दाजींना खूपच आनंद झालेला असतो. नित्या म्हणते की अधिराज मागचं सगळं प्लीज विसरून जा ना, प्लीज मला माफ कर ना, तू माझ्याशी लग्न करशील का? प्लीज विसर ते सगळं, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, प्लीज विसर ना सगळं.
असं सगळं अधिराजला आता नित्या म्हणत असते आणि त्याच वेळेला अधिराज आता तिच्याकडे बघतच बसलेला असतो. नित्या त्याच्याकडे प्रेमाची भीक मागत असते आणि तिथेच उभी असते आणि अधिराज काय बोलतोय याची ती वाट बघत असते. त्यावेळेला राजमाच्या देखील डोळ्यात पाणी आलेलं असतं. सगळेजण अधिराजच्या होकाराची वाट बघत असताना तिथे अधिराज हा निघालेला असतो आणि ढोल ताशा वाजल्याबरोबर नित्याच्या लक्षात येतं की तिने हा पाहिलेला भास होता. नित्या अधिराजला काहीच बोलली नाही. अधिराज जाता जाता मागे वळून बघतो आणि त्याच वेळेला नित्याही बघत राहते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण नाचत असताना अधिराज मोठ्या दिमाखामध्ये पाहुणीला तिकडून घेऊन जातो आणि नित्या मात्र त्याच्याकडे त्यावेळेला पाहतच राहते आणि नित्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. नंतर नित्या रूममध्ये येते, मूड ऑफ करून बसलेली असते. ईशान येऊन म्हणतो की काय झालं नित्या, तू इथे अशी का बसली आहेस? अगं तुझ्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करायचं सोडून तू इथे काय बसली आहेस? खरंच आपल्यासाठी आज खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. फायनली आपल्याला आपली जमीन मिळालेली आहे आणि आपल्याला आपल्या जमिनीचं काम सुरू करता येईल, तेही तुझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने. खरंच किती मोठी आनंदाची गोष्ट आहे, डबल धमाका आहे. एकतर आपण हे सगळं करतोय ते कामासाठी, बरोबर ना? ते तर आपला आज होत आहे. ती म्हणते की पण मला काहीतरी वाईट वाटतंय, माझा मूड ऑफ झाल्यासारखं वाटतंय, आपण गावकऱ्यांची मनं दुखावलीत. तेव्हा तो म्हणतो की कायद्याने ही जमीन आपल्याच भाषेत होईल ना, कायद्याने ही आपलीच होणार आहे. नित्या म्हणते की कायद्याच्या भाषेत तर आपण जिंकलोय, पण प्रेमाच्या भाषेत काय, प्रेमाच्या कोर्टात काय होणार? तेव्हा तो म्हणतो की नित्या, अधिकारी मॅडम, हे सगळं काय बोलताय तुम्ही? प्रेमाच्या कोर्ट वगैरे हे सगळं काय, हे तुम्हाला शोभत नाही बोलणं. त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं बोलू नका, फक्त आत्ता कामावर कॉन्सन्ट्रेट करा. लक्षात ठेवा, आपलं काम पूर्ण होणार आहे. आणि मी समजतोय की यावेळेला वाईट वाटलं असेल गावकऱ्यांना, त्याचा विचार तू करतेस ना, त्याच्यावरही सरपंचबाईंनी तोडगा काढलाय. उद्याच म्हणतायत ते की भूमिपूजन करून घेऊ, म्हणजे सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील. आता चल आपण सेलिब्रेशन करूया, असं म्हणून तो बाहेर निघून जातो. तर सावरी सगळी आनंदाची बातमी घरी देते. तात्या म्हणतात की काय गं सावरे, खरं की काय? खरंच आपल्या अधिराजनं सगळ्यांसमोर पाहुणीच्या बोटात अंगठी घातली? ती म्हणते की हो खरंच आहे. तो म्हणतात की तू मस्करी तर नाही ना करत आमची? विमल म्हणते की होय खरं सांग सावरे. तेव्हा सावरी म्हणते की तात्या मी कशाला मस्करी करू, खरं सांगते, सगळे होते तिथे, लवली बी होता, त्याला पण विचार हवं तर. तेव्हा तात्या म्हणतात की असं कसं त्याने डायरेक्ट अंगठी घातली, म्हणजे कसलाही विचार नाही केला, पहिला प्रेमाचा विसर पडून लगेच अंगठी कशी घातली असेल मला कळत नाही. तेव्हा विमल म्हणते की बरं झालं आपल्या पाहुणीचं आणि आपलं स्वप्न तर पूर्ण झालं. पण तात्या म्हणतात की अगं एक गोष्ट लक्षात येते का तुझ्या, इतके दिवस तो नित्या मॅडमवर प्रेम करत होता, आता अचानक त्याचं प्रेम विसरून तो हे सगळं कसं करायला लागला? म्हणजे त्याने स्वतःच्या मनावर दगड ठेवून केलंय का?
तितक्यात तिथं पाहुणी आणि अधिराज येतात. पाहुणी आल्याबरोबर विमलच्या पाया पडते, मिठी मारून म्हणते की आई, आपलं स्वप्न पूर्ण झालं, तुम्ही दिलेलं वचन पूर्ण झालं, आता माझं स्वप्न हे सत्यात उतरणार. तेव्हा विमल खुश होते आणि म्हणते की बाय ग, माझी पाहुणी किती आनंदात दिसते. तेव्हा मग ती म्हणते की हो, हा सगळा आनंद फक्त राजामुळे आहे, त्याने आज माझं स्वप्न पूर्ण केलं. वाढदिवसाच्या दिवशी त्याने खरंच मला खूप मोठं सरप्राईज दिलेलं आहे, मी खूप आनंदात आहे असं ती आता विमलला सांगत असते. नंतर मग आता विमल आणि पाहुणी दोघीजणीही गप्पा मारत मारत आतमध्ये जात असतात. तितक्यात विमल थांबते आणि अधिराजला येऊन सांगते की पोरा, खरंच तू काही आनंदाचा निर्णय घेतलास तो मला खूप आवडला, पण मला एक विचारायचं आहे, हा निर्णय तू घेतलायस तो स्वतःच्या आनंदामुळे घेतलायस ना, की माझ्या दबावाखाली माझ्या आनंदासाठी घेतलायस? माझ्या आनंदासाठी तू स्वतःच्या मनाला मुरड तर नाही ना घातली? असा प्रश्न ती करते आणि अधिराज गप्पच बसतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत भूमिपूजन होत आहे असं सांगायला संत्या हा अधिराजकडे येतो आणि म्हणतो की आपल्या जमिनीवर तिकडं भूमिपूजन सोहळा चालू आहे, नित्या मॅडम आणि बाकीचे सगळे जमलेत. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो. आता पाहुणी देखील खूपच चिडलेली असते. अधिराज म्हणतो की चल मी बघतो काय आहे ते. तेव्हा इथे भूमिपूजन चालू असताना अधिराज तिकडे पोचतो आणि भूमिपूजनाच्यासाठी ती कुदळ हातात घेऊन जमीन खणत असते. तितक्यात अधिराज म्हणतो की काय हो नित्या मॅडम, दुसऱ्याच्या जमिनीचा विश्वासघाताने ताबा तर मिळवलात आणि विश्वासघाताने सगळ्यांचंच काळीज तोडून टाकलं, आता या जमिनीवर तरी किती घाव करणार आहात तुम्ही? असं म्हटल्याबरोबर नित्या आता त्याच्याकडे बघतच राहते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.